ज्ञानेश्वर पिंगळे यांचं सोलर आपण साफ करत आहोत. सर्व ट्यूबा काढल्या आहे, बघू शकताय. ही शेवटची ट्यूब आहे, यामध्ये निघणारे क्षार तुम्ही बघू शकताय. बघा किती प्रमाणात क्षार निघालेले. या पद्धतीने क्षार तयार होतात. तर कृपया ज्यांचं कोणाचं सोलर पाणी तापवत नसेल त्यांनी आपले सोलर साफ करून घ्या. तसेच कोणाला नवीन सोलर लागत असल्यास आपण योग्य दरात नवीन सोलर देऊ. हे दरी मातोरी दरी गावामध्ये सोलर साफ करण्यात आलं आहे, गावाच्या बाजूला आहे. तर त्यांचे क्षार निघालेले बघू शकताय तुम्ही, किती प्रमाणात क्षार तयार झालेले होते. त्यांचं पाणी तापत नसल्या कारणाने त्यांनी आपल्याशी संपर्क साधला होता. तरी ज्यांना कोणाला सोलर साफ करायचा असेल, नवीन सोलर घ्यायचा असेल तरी आमच्याशी संपर्क साधा. तुम्हाला योग्य दरात सोलर दिला जाईल व साफ देखील करून दिला जाईल. धन्यवाद.